नमस्कार मैत्रिणींनो, तर आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर याला तारली मासा असं म्हटलं जातं, हिंदीत सुद्धा याला तारली म्हणतात आणि इंग्लिशमध्ये याला सार्डिन मासा असं म्हटलं जातं. हा मासा आपल्या शरीरासाठी खूपच पोषक आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं आणि ते आपल्या हृदयासाठी खूप गरजेचं असतं. असा हा सार्डिन मासा किंवा तारली मासा आज आपण फ्राय करून बघणार आहोत. हिवाळ्यात हा मासा समुद्रकिनारी येतो आणि मोठ्या प्रमाणात त्याची मासेमारी केली जाते. हा मासा समुद्रात मिळतो आणि तेलकट असतो आणि तळल्यानंतर तो खूपच चविष्ट लागतो. आरोग्यासाठी खूप चांगला असणारा मासा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात येतो आणि स्वस्त देखील मिळतो, त्यामुळे सगळ्यांनी आहारात समाविष्ट करायला हरकत नाहीये. तो जसा हृदयासाठी चांगला आहे तसा तो ज्यांना अल्झायमरचा त्रास म्हणजे ज्यांना विसराळूपणा आहे त्यांनी देखील हा मासा आपल्या जेवणामध्ये समाविष्ट करायला हरकत नाहीये, कारण याच्यामध्ये जे घटक आहेत ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, त्याने तुमचा विसराळूपणा कमी होण्यास मदत होते. तसेच या मा-, माशामध्ये खूप सारे जीवनसत्वे, खनिजे आहेत, याचा हा एक मोठा खजानाच आहे. ह्या माशाचा एक छोटासा तुकडा खाल्ला तरी जवळजवळ तेरा टक्के व्हिटॅमिन बी मिळते. ह्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखी खनिजे देखील आहेत. काही माशांमध्ये जसं मर्क्युरीचं प्रमाण खूप असतं आणि ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं, तर ह्या माशामध्ये मर्क्युरीचं प्रमाण खूपच कमी असतं, त्यामुळे हा मासा आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हा मासा इतका छोटा असून सुद्धा तेरा वर्ष जगू शकतो. असा हा तारली मासा आज आपण फ्राय करून बघणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. त्याचे आता फायदे आपण बघून झालेले आहेत, तर मासा साफ करून घेऊया. तर मी ह्याचं डोकं, शेपूट सगळं साफ करून घेते आणि मग तर मैत्रिणींनो, तारली मासे साफ करून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा होईल इतकं आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. थोडीशी हळद घेतलेली आहे, पाव चमचा इतकी होईल. चवीपुरतं मीठ घालूया. थोडासा गरम मसाला घालायचा आहे, पाव चमचा होईल इतका. तुम्ही इथं आंबटपणासाठी यामध्ये लिंबू घालू शकता किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कोकमाचा आगळ देखील वापरू शकता. तर मी थोडंसं अर्धा चमचा होईल इतका आगळ घेतलेला आहे. आता हे सर्व मच्छीला व्यवस्थित लावायचं आहे.
ही मच्छी काटेरी असते, पण काटेरी असली तरी खूप चविष्ट असते. असं म्हणतात की मच्छी जेवढी काटेरी असते तेवढी तिला चव खूप छान असते. तर मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर मसाला लावून झालेला आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तवा चांगला गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. तवा गरम असल्या कारणाने तेल लगेच गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मासे फ्राय करायला सोडूया. तारली मासे तव्यामध्ये घालून झालेले आहेत. आता गॅस मी मंद आचेवर करत आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. पाच ते सात मिनिटं आता हे तारली मासे फ्राय करायला ठेवूया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. पाच मिनिटं झालेली आहेत, मासे पलटून घेऊया. गॅसच्या फ्लेमवर डिपेंड आहे मासे किती वेळ फ्राय करायचे आहेत. तर तुमची गॅस लो करून सुद्धा जर थोडी जास्त असेल तर तीन ते चार मिनिटंच हे मासे फ्राय करावे, नाहीतर मासे करपून जायची शक्यता असते. खूप छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. मासे पलटून झालेले आहेत. आता मी गॅस थोडासा हाय फ्लेमवर करत आहे. साधारणतः वीस तीस सेकंद फक्त त्याला हाय फ्लेमवर ठेवायचं आहे. नंतर पुन्हा मंद गॅसवर करून पाच मिनिटं फ्राय करून घ्यायचे आहेत.
पाच मिनिटं झालेली आहेत, तारली मासे फ्राय झालेले आहेत. खूप साधी सोपी अशी पद्धत आहे आणि हे मासे खूपच रुचकर पौष्टिक असतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच प्रकारच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.